नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता कोळपे, संगीता digital सर्व्हिसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. खरं तर आपला काही कारणास्तव चार पाच दिवस ब्रेक झाला, पण काहीच हरकत नाही. आपण परत एकदा आपण आपली सुरुवात आपल्या चांगल्या पद्धतीने आपण करतच राहायचं. आपल्याला संकट आणि काटा हा आयुष्यात वाटेत येतच असतो, पण तो काटा साईडला करून आपल्याला कसं पुढं जायचं ना ते आपण आपलं ठरवायचं. त्याच्यामुळे आपण कुठलाही निर्णय घेताना आपण आज नाही उद्या, उद्या नाही परवा असा हा विचार करायचा नाही. तर आपण वेळेच्या वेळेतच जर ती कामं केली तर नक्कीच आपल्याला आपले स्वप्न पूर्ण करता येतील आणि आपल्याला चांगला पैसा कमवता येईल. मग आजकाल काय हवं असतं? पैसाच हवा असतो. प्रत्येकाला पैसा कमवायचा असतो. मग त्या पैसा कमवण्यासाठी आपण नेमकं वेळोवेळी जर आपण आपली कामं चांगल्या उत्तम दर्जाच्या पद्धतीने जर आपण करत असेल ना तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होतो. आणि आपण ऑनलाईनच्या ह्याच्यामध्ये आहे, जे युग आहे ऑनलाईनच्या युगमध्ये आहे, मग ह्या ऑनलाईनच्या युगमध्ये आपण नेमकं काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने मार्केटिंग केलं पाहिजे, आपण आपला जो पाया मजबूत कसा केला पाहिजे, तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत ना ती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, की आपण कधीच हा विचार करायचा नाही की आम्ही घरी असतो आणि घरी राहून आम्ही नेमकं काय व्यवसाय करायचा, कशा पद्धतीने करायचा, आम्हाला जमेल की नाही, नाही जमेल, हा निगेटिव्ह विचार आहे ना तो डोक्यातून काढून टाकायचा. जेव्हा तुम्ही निगेटिव्ह विचार तुमच्या डोक्यातला काढाल ना त्याच वेळेस तुम्हाला कुठंतरी भविष्यामध्ये स्वतःला स्वतःची पायाभरणी करता येईल. तुम्हाला जर तुमची पायाभरणी करायची असेल, तुम्हाला जर तुमचा business वाढवायचा असेल तर तुम्हाला सोशल मीडियावरती यावंच लागेल. सोशल मीडियाशिवाय पर्याय नाही. तुम्ही जर digital marketing शिकाल, ऑनलाईनच्या पद्धतीने जात असाल तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आणि तुम्ही कुठे ना कुठेतरी एक चांगल्या बेसवरती, चांगल्या क्वालिटीच्या ह्याच्यावरती येऊन तुम्ही थांबणार. मग आपल्याला आपल्याला सुद्धा काय हवंय, आपल्याला business वाढवायचा आहे, आपल्याला मार्केटिंग करायचं आहे, आपल्याला लोकांपर्यंत जायचं आहे आणि लोकांपर्यंत जाऊन आपला जो काही आपला बेस आहे ना तो पूर्ण करायचा आहे. जर आपण आपला बेस पूर्ण करणार असेल, आपण स्वतःचं मार्केटिंग करणार असेल आणि लोकांपर्यंत जाऊन स्वतःला कुठंतरी एक सिद्ध करणार असेल, त्यांच्या नजरेमध्ये आपलं कुठंतरी स्थान निर्माण करणार असेल ना, तेव्हाच आपल्याला ह्या ऑनलाईनच्या माध्यमातून कुठे ना कुठेतरी काय करता येईल आणि काहीतरी जिंकता येईल. मग आपल्याला स्वतःला काहीतरी करायचंय ही आपली जिद्द आहे आणि ह्याच जिद्दीने जर तुम्ही पुढे जात असाल, तुम्ही व्यवसाय कोणताही करा, असं नाही की तुम्ही आम्ही सांगतो म्हणूनच तो व्यवसाय केला पाहिजे, तसं नसतं. आपण आपल्या आवडीनुसार आपण व्यवसाय करायचा. खूप साऱ्या महिला आहेत की त्या शिलाई काम करतात, खूप साऱ्या महिला आहेत त्या पार्लरचं काम करतात. तर ह्या गोष्टी आपण जर आपण त्याच्यामध्ये आपण आपल्याला स्वतःला रुळवून घेतलं, आपल्याला त्याला त्याच्यामध्ये स्वतःला एकदम मग्न करून घेतलं तर मग आपल्याला नक्कीच काम मिळणार ना. आपल्याला गरज नाही आहे की कोणाला विचारायची आणि कोणाला सांगायची. फक्त काय करायचं, काही गोष्टी अशा असतात की ते आपल्याला माहीत नसतात, मग त्या माहीत करून घेण्यासाठी तर आपण काहीतरी केलं पाहिजे. आपण आपले प्रयत्न चालू ठेवले पाहिजे आणि त्या प्रयत्नाच्या ह्याच्यातून आपण स्वतः कुठेतरी पुढे पुढे आपण गेलं पाहिजे. जेव्हा आपण आपली एक स्टेप्स असते, त्या स्टेप्सनुसार जर आपण वरती जात असेल तर त्या स्टेप्सनुसार आपल्याला सुद्धा एक स्वतःला सिद्ध करता येईल. मग आपण दुसऱ्यांसाठी नाही थांबायचं तर दुसऱ्यांनी आपल्यासाठी थांबायचं. आपण कोणाची वाट नाही बघायची तर त्यांनी आपली वाट बघायची. तर त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे मित्रांनो, तुम्हाला मी सांगते की त्याच्यासाठी आपण एकच काम करायचं आहे, ते म्हणजे आपलं सोशल मीडिया marketing. जर तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून जर तुम्ही digital मार्केटिंगसाठी येत असाल, digital मार्केटिंगचा विषय तुम्ही घेत असेल आणि स्वतःचा business तुम्ही एक digital पद्धतीने लोकांपर्यंत घेऊन जात असेल तर तुम्हाला कोणीच थांबवू शकत नाही तुमचा स्वतःचा एक दर्जा निर्माण करण्यासाठी. मग आपल्याला काय हवं आहे, आपल्याला तेच करायचं आहे. म्हणूनच तुम्हाला सांगते की आपल्याकडे digital marketing, जे काय व्हिडिओ एडिटिंग, ग्राफिक designing सगळे कोर्स शिकवले जातात. तुम्हाला जर ते कोर्स करायचे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि स्वतःला कुठेतरी एक चांगल्या लोकांपर्यंत घेऊन जाऊन एक एक business वाढवा, आपलं स्वतःचं कुठेतरी स्थान निर्माण करा. आणि आपल्याला असं वाटलं पाहिजे की नाही बाबा, खरोखर आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जाऊन आपली ओळख निर्माण झाली आणि त्याच्यामधून आपण कुठेतरी आपलं एक विश्व निर्माण केलं. तर हेच सगळं Instagram फेसबुक आहे. इंस्टाग्राम फेसबुकला घाबरून जाण्यापेक्षा आपण इंस्टाग्राम फेसबुकवरती मार्केटिंग केलं पाहिजे, YouTube वरती मार्केटिंग केलं पाहिजे आणि त्याच्यामधून आपला business हा वाढला पाहिजे. मग business जर वाढायचा असेल, आपल्याला प्रसिद्धी मिळायची म्हटलं तर सोशल मीडियाचा वापर केलाच पाहिजे. मग सोशल मीडिया हाच एक बेस्ट आजकालचा पर्याय आहे online. तर मग मित्रांनो बघा, ह्या ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच आपल्याकडे वेगवेगळे कोर्स जॉईनिंग करा आणि स्वतः कुठेतरी स्वतःला मार्केटमध्ये घेऊन जा. बघा, तुम्हाला जर असे नवीन नवीन digital मार्केटिंगचे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.